Bharatiya Janata पार्टीची पहिला फॉर्म भेटला आणि पहिलं रिझल्ट लागलं, तर मला खूप आनंद होत आहे. हे सगळं भारतीय जनता पार्टीचे आपले आमदार, लोकप्रिय आमदार मनीषाताईच्यामुळे झालेलं आहे. खासदार आमचे पियुष गोयलजी आणि माजी नगरसेवक जगदीशभाई आणि सगळे पदाधिकारी जे भारतीय जनता पार्टी मध्ये होते आणि त्यांनी खूप जास्त काम केलं रात्रंदिवस, हा श्रेय त्यांचं आहे.
सर्टिफिकेट घेऊन ये.
अभिषेक दादांची आठवण येते.
चला आता सर्टिफिकेट घेऊन येऊन देते.
हा, अभिषेक साठी.
ताई, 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 तुम्ही काय?
भारतीय जनता पार्टीची पहिला फॉर्म भेटला आणि पहिलं रिझल्ट लागलं, तर मला खूप आनंद होत आहे. हे सगळं भारतीय जनता पार्टीचे आपले आमदार, लोकप्रिय आमदार मनीषाताईच्यामुळे झालेलं आहे. खासदार आमचे पियुष गोयलजी आणि माजी नगरसेवक जगदीशभाई आणि सगळे पदाधिकारी जे भारतीय जनता पार्टी मध्ये होते आणि त्यांनी खूप जास्त काम केलं रात्रंदिवस, हा श्रेय त्यांचं आहे.
सर्टिफिकेट घेऊन ये.
अभिषेक दादांची आठवण येते.
चला आता सर्टिफिकेट घेऊन येऊन देते.
हा, अभिषेक साठी.
ताई, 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 तुम्ही काय?
हा विकास विजयीचा आहे. मुंबई महानगरपालिकेच्या 227 वॉर्ड मध्ये वॉर्ड क्रमांक 1 आमचे महायुतीचे रेखा राम यादव ही सुद्धा विजयी झाले आहे. वॉर्ड क्रमांक 2 मध्ये आमची Tejasvee Ghosalkar ही सुद्धा विजयी झालेली आहे. आणि विकासाच्या मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टीचं संघटन, भारतीय जनता पार्टीची ताकद, महायुतीची ताकद ही आमच्या दहिसर विधानसभेमध्ये मिळालेली आहे आणि त्याच्यातून माझ्या
मनीषा ताई आगे बढ़ो.